थोरला मंगळवेढा तालीम सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा आणि पदाधिकारी निवडीची बैठक मोठ्या उत्साहात पार पडली.
थोरला मंगळवेढा तालीम सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा आणि पदाधिकाऱ्यांची निवड बैठक मंडळाचे मार्गदर्शक तथा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली तसंच महानगरपालिका प्राथमिक शिक्षण मंडळाचे माजी सभापती संकेत पिसे आणि मंडळाच्या सर्व ज्येष्ठ सल्लागारांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. या प्रसंगी विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. तसंच नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. नूतन पदाधिकारी याप्रमाणे: अध्यक्ष सुजित दत्तात्रय खुर्द, कार्याध्यक्ष नागेश दहीहंडे, उपाध्यक्ष परमजीत कदम, योगेश चोपडे, सचिव ओंकार शुक्ला, खजिनदार समीर मुजावर, कुणाल दीक्षित, मिरवणूक प्रमुख विशाल चव्हाण, पूजा प्रमुख सचिन काळे, महेश गायकवाड, प्रसिद्धी प्रमुख अमोल मिस्किन, विशाल चंदेले.